नमस्कार, मी उमेश जानराव, अद्रक उत्पादक शेतकरी. शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला ह्या व्हिडिओमध्ये जो विषय आहे तर 2025 आणि 2026 या वर्षामध्ये अद्रकची लागवड कशी राहणार आणि भाव कसे असणार या संदर्भात आपण या विषयावरती आज चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या व्हिडिओवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी जे बांधव आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ ग्रुपच्या माध्यमातून असेल, स्टेटसच्या माध्यमातून असेल तर त्यांच्यापर्यंत विशेष करून जे आपले नवीन अद्रक उत्पादक शेतकरी बांधव आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ कसा पोहोचेल याची थोडीशी काळजी घ्या. कारण की काय झालं शेतकरी मित्रांनो, आज आपण जर बघितलं तर सगळ्यात जास्त आज अद्रक शेतीच्या जर जास्तीत जास्त तोट्यात जर असेल तर कोण आहे, तर हा नवीन आपला जो अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जो आहे तर हा सगळ्यात जास्त तोट्यामध्ये. त्याचे कारणं पण आहे, ते आपण आता व्हिडिओमध्ये पुढं नाही का सांगणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी किंवा सदस्यत्व प्राप्त करण्यासाठी कुठल्याही प्रकारची फीस नाही आहे, कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचे नाही का शुल्क आपण आकारल्या जात नाही. त्याच्यामुळे आपण जर कदाचित आपल्याला मोबाईलमध्ये माहीत नसेल तर कोणी जे शिकलेला व्यक्ती आहे आपल्या घरात त्यांच्याकडून नाही का मोबाईलमधून आपल्या सदस्यत्व जे आहे चॅनलचं तर ते घेऊन घ्या. म्हणजे आमचे जे येणारे व्हिडिओ आहेत हे कंटिन्यू नाही का सगळ्यात आधी आपल्याला नाही का ते बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, इथून पुढे आपण जे व्हिडिओ आहेत आपण कुठल्याही ग्रुपवरती नाही का आमच्या चॅनलची लिंक असेल, कुठल्याही व्हिडिओ कुठल्याही ग्रुपवर आम्ही इथून पुढे शेअर करणार नाही. कारण की कसं आहे, कोणाच्याही ग्रुपवरती ते आम्ही सहज नाही का शेअर करू शकत नाही. त्याच्यामुळे आपण जर कधी आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलं, सबस्क्राईब केलं चॅनलला आमच्या, तर ते तुम्हाला सगळ्यात आधी नाही का बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, कसं आहे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, ह्या चॅनलच्या माध्यमातून आपले जे नवीन अद्रक उत्पादक शेतकरी आहे तर यांच्यासाठी खूप अतिशय महत्त्वाची आणि खूप मोलाची अशी माहिती असणार आहे. कारण की आमचं जे चॅनल आहे शुभम ॲग्रो, ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही जे गरीब शेतकरी आहेत, नवीन अद्रक उत्पादक शेतकरी आहे, ज्यांना अद्रकीचा रोग, कीड, खत व्यवस्थापन, लागवड कशी करायची, अद्रकीमध्ये आपण नुकसान जे म्हणतो आपण, का बरं अद्रक शेती ही तोट्यात येते, तर याचे कारणं काय आहे, तर ह्या चॅनलच्या माध्यमातून नाही का शेतकरी मित्रांनो आपल्याला नाही का बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये अजून एक विशेष म्हणजे जे नवीन अद्रक उत्पादक शेतकरी बांधव आहे यांच्यासाठी खूप सुवर्ण संधी असणार आहे की ह्या चॅनलच्या माध्यमातून एकदम कमी खर्चात, म्हणजे थोडक्यात झिरो बजेट शेती जी म्हणतो आपण, तर अशा पद्धतीने आपण अद्रक शेती कशी करायची, अद्रक उत्पादन एकरी 150 ते 200 क्विंटल किंवा 100 ते 200 क्विंटलपर्यंत आपण कसं घ्यायचं, तर हे तंत्रज्ञान आपण जे आहे तर ही माहिती आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून नाही का आपल्या अद्रक उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नाही का पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जसं तुम्ही कापूस पीक, मका असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, हे पिकं जसं तुम्ही सहजासहजी उत्पादन घेताना त्याच पद्धतीनं नाही का अद्रक शेती ही कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त नफा मिळवून देणारी कशी असणार आहे, तर हेच आपण नाही का ह्या चॅनलच्या माध्यमातून नाही का शेतकऱ्यापर्यंत नाही का ही माहिती पुरवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कधी मिळेल, ज्या वेळेस तुम्ही नाही का पूर्ण आपला चॅनलला जर कधी सबस्क्राईब केलेला असेल तरच प्रत्येक व्हिडिओ आमचा जो आहे माहितीचा तर हा तुमच्यापर्यंत नाही का पोहोचेल, नाही तर पोहोचणार नाही. काय होतं, आम्ही कदाचित एखाद्या ग्रुपवर शेअर केलं जातं, एखाद्या ग्रुपवर शेअर पण केलं जात नाही. कदाचित आपण एखाद्या वेळेस एखाद्या ग्रुपमध्ये शेअर केला आणि तिथले जे ॲडमिन असतात कदाचित त्यांना ते आम्ही शेअर केलेले व्हिडिओ आवडत नाही, मग अशा वेळेस ते आम्हाला कदाचित त्या ग्रुपमधून रिमूव्ह पण करून टाकतात. मग आपल्यापर्यंत जी येणारी माहिती आहे तर ही अर्धवट येते, मग ती अर्धवट माहिती येऊ नये याच्यासाठी आपल्याला नाही का चॅनल सबस्क्राईब करणं येणार आहे. ही खरोखर अनमोल अशी माहिती नाही का तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. त्याच्यामुळे कुठलाही व्हिडिओ आपल्याकडून मिस नाही व्हायला पाहिजे. कारण काय होतं, व्हिडिओ जर एखादा व्हिडिओ जर तुमचा सुटला तर त्या आठवड्यातली किंवा त्या पंधरवाड्यामधली असेल किंवा त्या महिन्यातली जी माहिती तुमच्यापर्यंत यायला पाहिजे ती येणार नाही, आणि मग तुमच्यापर्यंत अर्धवट माहिती जर आली तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, गेल्या माझा 10 ते 12 वर्षाच्या माझा अनुभव जो आहे तर हा मला शेतकऱ्यांपर्यंत सांगायचा आहे आणि कुठेतरी आपले शेतकरी बांधव जे आहेत, विशेष करून नवीन अद्रक उत्पादक शेतकरी जे आहेत तर यांच्यापर्यंत ही माहिती नाही का जायला पाहिजे अशी माझी तळमळ आहे. पण याच्या आधी मला कुठलाही असा एखादा प्लॅटफॉर्म भेटला नाही किंवा एखादं ठिकाण भेटलं नाही की माझे नवीन अद्रक उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती नाही का मी पोहोचू शकतो किंवा शकेल असं कुठलाही मला एक ठिकाण मिळालं नाही. पण ह्या शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मला जे अवगत झालेलं ज्ञान आहे अद्रक क्षेत्रामधील, तर मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नाही का प्रयत्न करू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, इथेच आपण नाही का आता आपल्या अद्रक क्षेत्रामध्ये इथूनच आता आपली एक सुरुवात होणार आहे. तर विशेष करून जवळपासचे जे गावं असेल तर तिथे मी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेट देण्याचा पण नाही का प्रयत्न करणार आहेत. तर असंच जर कधी आपले जवळपासचे कधी गावं असेल, तालुका असेल तर निश्चितच मला कमेंटमध्ये आपला गाव, तालुका असेल तर नक्की आम्हाला सांगा. आणि तुमच्याकडे अद्रक किती आहेत, याच्या आधी किती अद्रक लागवड करत होता, तर निश्चितच आमचा नंबर पण दिलेला असेल तर त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही नाही का विचारू शकता. निश्चितच जवळपास कुठं जर आपलं एखादं गाव जर असेल आणि किंवा एखाद्या वेळेस कदाचित कुठे व्हिजिटला असताना जर आपलं गाव रस्त्यामध्ये लागत असेल तर आम्ही नक्कीच तुम्हाला भेट देण्याचा नाही का प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, जर फक्त तुमचं आम्हाला लोकेशन माहिती असणं गरजेचं आहे. तुमचं लोकेशन जर आमच्यापर्यंत आलं तर निश्चितच आम्ही तुमच्यापर्यंत नाही का पोहोचण्याचा प्रयत्न करू की आम्हाला पण नाही का त्याचा जर तुम्ही आमचं मार्गदर्शन जर घेत असाल तर आम्हाला पण त्याचा सार्थ अभिमान आहे की आम्ही कुठंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्ञान देतोय आणि त्याचा फायदा जर शेतकरी मित्रांसाठी होत असेल, विशेष करून नवीन जे अद्रक उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यासाठी. कारण की काय झालं, जुने अद्रक उत्पादक शेतकरी जे आहेत तर त्यांना काही आवश्यकता नाही आहे. पण ह्या याच्यामध्ये मी चालू वर्षी जे बघितलं तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त तोट्यात जे गेलेले अद्रक उत्पादक शेतकरी आहे तर ते नवीन शेतकरी बांधवच आहे. का बरं की त्यांना नवीन असल्यामुळं काय झालं, त्यांचा खर्च खूप झाला आणि अद्रकीचे जे बेणे होतं याचा पण भाव खूप जास्त प्रमाणात होता, त्याच्यामुळं ते खूपच तोट्यात गेलेलं आहे. पण काहीतरी शेतकरी मित्रांसाठी करावा ही तळमळ होती, म्हणूनच या चॅनेलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असेल आहे. आणि जर तुम्हाला असं कधी वाटत असेल की तुमच्या पण गावात येऊन समक्ष भेट घेतली पाहिजे, समक्ष माहिती दिली पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो नक्कीच तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून नाही का संपर्क साधू शकता. निश्चितच जवळ जर असेल किंवा येणं मला शक्य असेल तर निश्चितच आपली भेट घेईल. आणि सांगायचा मुद्दा अजून एक असा आहे की आपण जर बघतोय की जुने काही शेतकरी आहे तर शेजारी शेतकऱ्याला हे पण सांगत नाही आज की आपण काय औषध वापरतोय, कोणते खत वापरतोय, कोणते सोडतोय. म्हणजे अशा मानसिकतेचे पण आपल्या शेजारी पाजारी काही आहेत, हे आम्हाला शेतकऱ्यांकडूनच नाही का ऐकायला मिळालेलं आहे. त्याच्यामुळं हे माहिती देण्याचं कारण पण एक आहे सोशल मीडियावरती या चॅनलच्या माध्यमातून. म्हणजे बरेचसे शेतकरी असं आहे की आपण काय औषध वापरतो, काय खत सोडतो, कोणते कोणते ग्रेड वापरतो, कोणते कोणते नाही, मेहनत कशी करायची, कोणत्या वेळेस विक्री करायची, ह्या गोष्टी शेतकरी आजूबाजूला शेतकरी सांगत नाही. काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी चांगले शेतकरी ते सांगतात, पण बरेचसे असे शेतकरी आहे की ते खतं गोण्यांमध्ये बांधून आणतात, पांढऱ्या गोण्यांमध्ये. औषधं पण ज्यावेळेस नाही का दुकानातून आणतात त्यावेळेस घरून शेतात जायच्या टायमाला दुसऱ्याच बॉटलमध्ये नाही का ते औषध नाही का घेऊन जाता आणि तिथं बांधावर नाही का दुसरीच बॉटल टाकून देता. म्हणजे हे काय होतं, थोडीशी नवीन शेतकरी बांधव जे आहेत तर यांची थोडीशी दिशाभूल होती, म्हणजे त्यांच्या लक्षात येत नाही का नेमकं आपण औषध काय फवारणी करायची, खतं कोणते सोडायचे. तर विशेष करून हा व्हिडिओ जो आहे आमचावाला त्या शेतकरी बांधवांसाठी असणार आहे. त्याच्यामुळे आपण आवर्जून नाही का आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण शेतकरी बांधवांसाठी खूप कमी खर्चामध्ये म्हणजे विशेष करून एकदम झिरो बजेट अद्रक शेती जी म्हटल्या जाईल त्याच पद्धतीनं नाही का आपण नाही का शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच होतं की आपण जे म्हणतोय की ह्या वर्षीची लागवड कशी असणार आणि भाव कसे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी लागवडी मागच्या वर्षीच्या तुलनेत जो माझ्या अंदाजानुसार एक मी अंदाज देतोय, मी ॲक्युरेटच माझे पूर्ण शब्द असतील भावाविषयी आणि लागवडीविषयी असं नाही, असं गृहीत पण धरू नका. कदाचित काय होतं, मी काही म्हणजे खूप त्याच्यामध्ये ॲक्युरेट अंदाज सांगता येईल, पण मी जुळता मिळता अंदाज सांगण्याचा नाही का आपल्याला प्रयत्न करत आहोत. तर असं आहे की ह्या वर्षी कमीत कमी 50 ते 60% शेतकरी जे अद्रक आहेत तर हे लागवडीचं क्षेत्र आहे तर ह्या वर्षी नाही का हे घटलेलं आहे. तर हे म्हणजे ज्या ज्या गावांमध्ये आतापर्यंत आम्ही फिरलो, जिथं जिथं बघितलं, जिथं जिथं शेतकऱ्यांसोबत आमचा संवाद झाला तर त्यांच्या माध्यमातून नाही का आम्हाला हे ऐकायला मिळालेलं आहे. जे शेतकरी 5 एकर लावत होते ते डायरेक्ट यावर्षी 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर असं क्षेत्र लावत आहे. जे 2 एकर लावत होते ते अर्धा एकर, 1 एकरवरती आलेलं आहे. आणि ज्यांच्या आज 8-8, 10-10 एकर राहत होते तर ते 2-2, 3-3 एकरवरती आलेलं आहे. तुरळक शेतकरी जे असे आहेत की जे खूप 10 ते 15 वर्षांपासून अद्रक क्षेत्रामध्ये नाही का चांगले चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत आहे, तर त्या शेतकऱ्यांनी नाही का अद्रकचं पीक आहे तर हे कंटिन्यू सातत्यानं लावत आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं पण असं आहे की अद्रकीमध्ये 2 वर्ष भाव चांगले राहतात, 2 वर्ष थोडे डाऊन राहतात, त्याच्यामुळं अद्रक हे पीक सातत्यानं लावून धरावं लागतं. असं नाही की आपण एकदा भाव मिळाला आणि लगेच लावायचं सोडून दिलं किंवा एकदा भाव कमी मिळाला आणि लगेच लावायचेच नाही, असं नाही. याचं पीक जे आहे तर सातत्यानं असतं, कारण की हे मसाले वर्गातील पीक आहे, त्याच्यामुळं शासनसुद्धा याला, गव्हर्नमेंट सरकारसुद्धा याला हमी भाव देऊ शकत नाही. त्याच्यामुळं याचे भाव कदाचित हे 10,000 रुपये क्विंटल पण विकू शकतं आणि 1000, 1,500, 2,000 क्विंटल पण विकू शकतं. त्याच्यामुळं याच्या भावाची आपण कोणीही शाश्वती देऊ शकत नाही. फक्त एक मार्केटचा आपला अंदाज असतो की एक सर्वे असतो की सरासरी अंदाज काय भाव असू शकतात, लागवडी कशा आहेत आणि याचं काही कोणी कोणत्याहीच खात्यामार्फत याचं काही सर्वे पण होत नाही की याच्या लागवडी किती आहे, काय आहे. कोणी पीक विमा पण भरत नाही सहसा शेतकरी. त्याच्यामुळं निश्चित आपण अंदाज सांगू शकत नाही, पण आमच्या पाहणीनुसार किंवा आमच्या शेतकऱ्यांशी संवाद झाला त्याच्या अंदाजानुसार मी तुम्हाला एक सांगू शकतो की 50 ते 60% शेतकऱ्यांचे यावर्षी नाही का लागवडीमध्ये आलं अद्रक लागवडीमध्ये नाही का यावर्षी घट आहे. कदाचित शेतकरी मित्रांनो, माझा अंदाज हा पूर्ण 100% खराच ठरू शकतो असं नाही आहे, मी एक अंदाजेच सांगितलेलं आहे. पण तरी पण तुम्ही ज्या गावातून आहात तर तुमच्या गावामध्ये किती अंदाजेत नाही का क्षेत्रामध्ये घट झाली किंवा वाढलं बी असेल तर किती वाढलं, तर नक्कीच आपण कमेंटच्या माध्यमातून नाही का सांगण्याचा प्रयत्न करूया. आणि आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून खरोखर तुमच्यापर्यंत नाही का योग्य माहिती मिळते की नाही मिळते तर ते पण आम्हाला तुम्ही सांगा की खरंच हे व्हिडिओ असे बनवायला पाहिजे की नाही बनवायला पाहिजे. जर मित्रांनो आता काही काहीला वाटतं व्हिडिओ मोठा होतोय, पण जर सविस्तर चर्चा करायची, पूर्ण डिटेल माहिती जर शेतकऱ्यांपर्यंत नाही का पोहोचवायची तर व्हिडिओ मोठा होतच असतो. त्याच्यामुळं त्याच्यावरती पण थोडंसं काही असेल तर ते तुम्ही नाही का सहज एक लहान भाऊ किंवा आपला मुलगा या नात्याने नाही का तुम्ही मला सांगू शकता की पुढचं कसं आहे. जर तुम्ही आम्हाला जर चांगला सपोर्ट आणि सहकार्य असेल तर आम्ही पण इथून पुढे तुम्हाला नाही का चांगलं मार्गदर्शन आपल्यापर्यंत नाही का घेऊन येऊ शकतो. आणि पुढच्या वर्षी पण क्षेत्र कसे असणार, भाव कसा असणार, तर शेतकरी मित्रांनो पुढील वर्षी आता ह्या वर्षी जर कधी भाव असेच राहिले तर शेतकऱ्यांची काय असतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांची मानसिकताच नसते की अद्रक भाव कमी असल्यामुळे जास्त लागवडीखाली क्षेत्र नाही का घ्यावे. तर शेतकरी निश्चितच विचार करतो की थोडीच लावा, चांगली लावा, चांगलं उत्पन्न काढा आणि कमी क्षेत्रामध्ये चांगला नफा घ्या. फक्त शेतकऱ्यांचा उद्देश हाच असतो. त्याच्यामुळे पुढं पण क्षेत्र वाढेल असं मला वाटत नाही, कारण की गेल्या वर्षी खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, खूप तोट्यात गेलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी क्षेत्र वाढवल असं काही मला वाटत नाही. की बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत आमचे संवाद झाले, त्याच्या अंदाजानुसार मी तुम्हाला ही माहिती देतोय. मी बोलतोय असं, मी स्वतः बोलतोय असं ग्राह्य धरू नका, हे शेतकऱ्यांचे अनुभव आहे आणि शेतकऱ्यांच्या संवादामधूनच आम्ही तुम्हाला त्या शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुमच्यापर्यंत नाही का मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर <clears throat> अजून भावाचा विषय असा आहे की शेतकरी मित्रांनो, आज आपण जर बघितलं जवळपास बियाण्याच्या म्हणजे मार्चपासून तर आज जुलैपर्यंत जर बघितलं तर अद्रकच्या भावामध्ये खूप काही असे मोठे बदल आपल्याला दिसत नाही. जो भावात कमीपणा जो आहे तर हा समजा आपल्याला 2500 रुपयेपासून ते 1400 1500 ह्याच भावामध्ये आपल्याला नाही का अद्रक दिसते. तर पुढे पण ज्यावेळेस आपला नवीन माल चालू होईल तर असं काही वाटत नाही की आपल्याला एक 3-4 हजार रुपयाच्या वरती भाव राहील म्हणून. का भाव सरासरी 2500 रुपये ते 3,500-4 हजार रुपयाच्या दरम्यानच आपल्याला नवीन मालासाठी जो दिवाळीच्या नंतर जो आपण अद्रक काढतो तर याला भाव राहण्याची ही शक्यता आहे. याच्यापेक्षा जास्तही राहू शकत नाही आणि कमी पण राहू शकत नाही. माझा अंदाज कदाचित मी आपल्यापर्यंत नाही का सांगण्याचा प्रयत्न करत असेल, तुमचा पण काही एक अंदाज असेल तर नक्कीच सांगा, कारण की मी जे अंदाज सांगतोय हा खराच असेल नाही, फक्त एक मार्केटच्या सर्वेनुसार माझ्या वैयक्तिक ते तुम्हाला नाही का सांगण्याचा प्रयत्न करण्याचे एक कारण पण असे असणार आहे की अद्रक लागवडीच्या क्षेत्रामध्ये यावर्षी नाही का घट तर झालेलीच आहे, पण अजून विशेष म्हणजे असं आहे की भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांची नाही का खर्च करण्याची मानसिकता नाही. त्याच्यामुळे शेतकरी जे आहेत तर जसं मागील वर्षी जसा खर्च करत होते अद्रकीसाठी की हे औषध सोडा, ते खतं सोडा, हे सोडा, ते सोडा, याने अद्रक वाढते, त्यांना पंजा वाढतो, यानं कंद वाढतात, तर तसं खर्च करण्याची शेतकऱ्यांची यावर्षी मानसिकता वाटत नाही. त्याच्यामुळे हा एक भाव वाढण्यासाठी नाही का एक पॉईंट असू शकतो, मुद्दा असू शकतो. कारण का आपण बघत होतो की मागील वर्षी शेतकऱ्यांनी आतापर्यंत बॉक्सच्या बॉक्स नाही का घरी अद्रकीला सोडण्यासाठी आणून ठेवले होते आणि आता जर बघितलं तर काहीच नाही. शेतकरी म्हणते की यावर्षी जास्त खर्चच करायचा नाही, जशी येईल तशी येईल. म्हणजे खर्च तर बघितला आपण की लागवडी तर खरोखरच हे एक प्रत्येक सांगू शकतो की 50 ते 60% लागवडी तर घटलेल्या आहे. पण अजून एक कारण असा विषय आहे की खर्च पण करण्याची नाही का शेतकऱ्याची मानसिकता नाही यावर्षी, त्याच्यामुळे पण हा एक मुद्दा महत्त्वाचा पॉईंट असू शकतो, हा एक टर्निंग पॉईंट असू शकतो अद्रक भाववाढीच्या संदर्भात. आणि अजून आपण एक बघू शकता की म्हणजे आता हे जे 50% <clears throat> आपण जे म्हणतो की 50% लागवडीचे क्षेत्र घटलं आणि 50% आता याच्यात कसं आहे माहिती आहे का, 25% हे जुने शेतकरी बांधव आहे आणि 25% नवीन शेतकरी बांधव आहेत. तर याच्यामध्ये काय होतं, जे जुने शेतकरी बांधवाकडे अद्रक आहेत यांचं काय झालं, अद्रकीवर अद्रक, अद्रकीवर अद्रक, हे जास्त आता त्याच्यावरती नाही का क्षेत्रामध्ये कंटिन्यू सातत्यानं पिकं येत आहेत. त्याच्यामुळे याच्यावर कंदकूज, मुळकूज, त्याच्यानंतर कंदमाशीचा प्रॉब्लेम जो म्हणतो आपण, सड, मर, निमॅटोडचा प्रादुर्भाव असेल तर ह्या गोष्टी जास्त असल्यामुळे इथं जास्त पाऊस कधी जर झाला तर तो एक प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे तिथं एक उत्पादनामध्ये घट येते आणि अद्रकीचे क्षेत्र अद्रकीचं उत्पादन घटल्यामुळे काय होतं, निश्चितच भाव वाढायचे संकेत एक अजून असतात. आणि राहिला अजून विषय की नवीन शेतकरी बांधव आहेत तर यांचे मागच्या वर्षी अशी परिस्थिती झाली का खर्च झाला जास्त, उत्पन्न झालं कमी, त्याच्यामध्ये मग त्यांची मानसिकताच राहत नाही खर्च करायची, त्याच्यामुळं तो पण एक महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. कारण की ते डायरेक्ट म्हणतात लावून दिले आता जसं येईल तसं फक्त, मग तिथं ते एक भाव वाढायचं नाही का चांगल्या प्रकारे एक संकेत असतात. वाढलच असं नाही आणि जास्त पण खूप वाढेल असं नाही, पण निश्चितच चालू वर्षी जे आपल्याला भाव आहेत तर याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कुठेतरी शेवट शेवट डिसेंबर जानेवारीच्या नंतर आपल्याला नाही का सुधारणा चांगल्यापैकी नाही का दिसून येईल असा एक अंदाज आहे. आणि मी सांगतोय हा अंदाज खरंच ठरल असं नाही, त्याच्यामुळं हे पण तुम्ही ग्राह्य धरू नका. शेवटी अद्रक केव्हा काढायची केव्हा विकायची हा मी आधी पण सांगितलेलं आहे की ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो वैयक्तिक निर्णय घेऊ शकतो. आमचं फक्त एक अंदाज देण्याचं काम आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना आम्ही मागील वर्षी जे आम्ही मार्गदर्शन केलं, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या मार्गदर्शन घेतलं तर त्यांना खरोखरच खूप चांगला कमी खर्चामध्ये नाही का चांगला असं उत्पादन निघालं. पण त्यांचे शेवटी आम्हाला नाही का हेच वाक्य ऐकायला मिळालं की सर तुम्ही आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं, खूप चांगल्या प्रकारे नाही का आम्हाला सांगितलं, पण आम्ही आमच्या शेतात माल असून सुद्धा आम्हाला नाही का शेवटी विक्री करायचं जमलं नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्ही खूपच आम्हाला अनमोल अशी माहिती देता आलं, पण आम्हालाच विक्री करायचं जमलं नाही, त्याच्यामुळे त्याचा तोटा आज आम्ही नाही का सहन करता येत. त्याला कारणीभूत शेतकरी म्हणतात की आम्ही स्वतः जबाबदार आहे, आम्हाला पिकवता आलं पण विकवता आलं नाही, असं झालं. त्याच्यामुळे ज्या झालेल्या चुका आहे आम्ही इथून पुढे नाही का सुधारायचा प्रयत्न करू असं ते नवीन शेतकरी सांगताय. आणि खरंच शेतकरी मित्रांनो, जे याच्यामध्ये नवीन शेतकरी बांधव आहे अद्रकचे, तर यांच्यासाठी येणारा काळ हा भविष्यामध्ये खूपच अद्रक उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूपच सुवर्ण संधी असणार आहे. त्याचं कारण काय की गेल्या आज 2-3 दशकापासून आपण बघतोय की जुने जे अद्रक उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्या शेतामध्ये अद्रक हे पीक येतच नाही. का बरं की जी बुरशी आहे तर ह्या बुरशीचा प्रादुर्भाव इतका झालेला आहे का तिकडं अद्रक लावल्याच्या नंतर लगेच एक महिन्याच्या आतमध्ये नाही का अद्रक कंदकूचा प्रॉब्लेम चालू होतो. त्याच्यामुळे त्यांनी आता अद्रक, आता तसं थोडक्यात सांगायचं झालं, कन्नड तालुक्यामध्ये काही गावं असे, बहिरगाव झालं, डोणगाव झालं, दाभाडी झालं, चिकलठाण झालं, अंधानेर झालं, हे जे गावं आहेत तर ह्या गावामध्ये कधी काळी 2000 म्हणजे 1990 ते 2010 पर्यंतचे जे असा कालखंड होता कन्नड तालुक्यामध्ये फक्त या गावांमध्ये खूप अतिप्रमाणामध्ये अद्रकचं उत्पादन घेतलं जात होतं. त्यावेळेस आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात असेल, जालन्यात असेल, इकडं सातारा सांगली असेल, इकडं कुठेही एवढं उत्पादन घेतलं जात नव्हतं, एवढं ह्या कन्नड तालुक्यामध्ये उत्पादन घेतलं जात होतं. पण आता इथे खूप जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण वाढल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी अद्रक उत्पादन घेणं हे जवळपास कमी केलेलं आहे. क्वचित तुम्हाला 2-5% 10-5% अद्रक नाही का घेणारे शेतकरी नाही का तुम्हाला इकडे कन्नड तालुक्यामध्ये दिसेल. जास्तीत जास्त बाहेर तुम्हाला भोकरदन झालं, सिल्लोड झालं, जाफराबाद, फुलंब्री, इकडे देऊळगाव राजा खाली आणखीन जालन्याचा काही भाग असेल, इकडं खूप करमाड असेल, इकडं गंगापूर असेल, वैजापूर असेल, येवला असेल, नांदगावचा काही भाग आहे, इकडं आपलं घाटाच्या खाली खानदेशमध्ये चाळीसगाव, भडगाव, पाचोऱ्या या साईडला आपण बघितलं, सोयगावमध्ये असेल, इकडं बुलढाण्यामध्ये जे गाव आहेत, आता गावाचे नावं नाही सांगू शकत एवढं व्हिडिओमध्ये, पण हे जे तालुके तुम्हाला जे ठराविक सांगितलं तर ह्या तालुक्यामध्ये आज अद्रकीचं उत्पादन खूप वाढलेलं आहे आणि खूप नवीन शेतकरी बांधव आहे. तर येणाऱ्या काळात जर खरोखरच जर अद्रकीचा पैसा जर कोणी करल तर तो फक्त जो नवीन शेतकरी बांधव आहे, ज्याच्याकडे आज जमीन चांगली आहे, जी कोरी जमीन म्हणतो आपण का त्याच्यामध्ये अजून अद्रक पीक घेतलेले नाही, तर हा शेतकरी खूपच चांगल्या पद्धतीनं नाही का अद्रक उत्पादन त्याच्याकडे आज म्हणजे 8 ते 10 एकर शेती असेल किंवा 5 ते 6 एकर शेती असेल तर खूपच चांगल्या प्रकारे एक उत्पादन घेऊ शकतो. फक्त त्या शेतकऱ्याला गरज आहे योग्य मार्गदर्शन आणि योग्य वेळेस घेतलेलं नियोजन कशा पद्धतीने करायचं तेच खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच आमच्या चॅनलला शेवटपर्यंत जोडत राहा आणि आमचं मार्गदर्शन, आपल्याला मार्गदर्शन करण्याची नाही का वेळोवेळी आम्हाला संधी लाभली, याच्याबद्दल नाही का खरंच मी स्वतःला माझं भाग्य समजतो आणि इथेच थांबूया. तोपर्यंत नमस्कार.